इचलकरंजी शहर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या कल्पक बुद्धीला वाव मिळालाय. विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित 107 उपकरणं या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागावी आणि संशोधनाकडे कल वाढावा यासाठी इचलकरंजी महापालिका, शरद इन्स्टिट्यूट, रोटरी क्लब आणि सदाशिवराव सुलतानपुरे फाउंडेशन यांच्या सहकार्यानं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन ग्रंथदिंडीनं करण्यात आलं. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, शरद इन्स्टिट्यूटचे कार्यकारी संचालक अनिल बागणे, गटशिक्षणाधिकारी जगन्नाथ पाटील, रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते, राजेंद्र जैन, उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल, प्रशासनाधिकारी अजय बिरणगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रदर्शनाच्या ठिकाणी सहभागी शाळांसाठी विविध कक्ष केलेत. प्रत्येक कक्षाला जगभरातील शास्त्रज्ञांची नावं देण्यात आली आहेत. या प्रदर्शनात मांडलेल्या उपकरणांमध्ये विद्यार्थ्यांनी पर्यावरण हा विषय केंद्रस्थानी ठेवलाय. प्रामुख्यानं शेती, सेंद्रिय शेती, ग्रामीण जीवन, वाहतूक, दळणवळण, पाणी बचत, आधुनिक कचराकुंडी, ऊर्जा, स्ट्रीट लाईट कंट्रोल, गणिती उपकरण अशा विषयांसह रोबोटिक तंत्रज्ञानाचा उपयोग केलेली प्रभावी आणि स्मार्ट उपकरणं मांडली आहेत. 15 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं शालेय स्तरापासूनच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागणार आहे.